नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. सांगली जिल्ह्याचं नाव साता समुद्रापार ज्यांनी पोहोचलं आणि संपूर्ण जगभरामध्ये संगीत क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवलेलं आहे, अशा मंगेशकर कुटुंबातील एक अत्यंत महत्त्वाची व्यक्ती म्हणजे उषाताई मंगेशकर हे सांगली जिल्ह्यातल्या जत या दुष्काळी तालुक्यामध्ये येणार आहेत. वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी उषाताई या जत भागामध्ये येत असून एक सार्वजनिक कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. आर पी आयचे नेते संजयराव कांबळे यांच्या सामाजिक संस्थेच्या वतीनं हा अत्यंत भव्य दिव्य असा सोहळा जत नगरीमध्ये आयोजित केलेला आहे आणि या सोहळ्यात पुरस्कार वितरणासाठी उषाताई मंगेशकर येत आहेत. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मंगेशकर घराणं हे मूळचं सांगली जिल्ह्यातलं, म्हणजेच सांगली या ठिकाणचं. मास्टर दीनानाथ मंगेशकर यांच्या या मुलांनी संपूर्ण जगभरामध्ये मराठी, हिंदी अनेक भाषातील चित्रपटांमध्ये आपला गायन कौशल्यामुळं आपल्या गोड गायनानं अधिराज्य निर्माण केलेलं आहे. लता दीदी, आशाताई भोसले, उषा मंगेशकर, पंडित हृदयनाथ मंगेशकर या दिग्गजांनी मराठीच नव्हे तर हिंदी संगीत क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवलेलं आहे. उषाताई मंगेशकर हे एक असं समीकरण होतं की मराठीमधले जे ठसकेबाज लावणी आणि मराठमोळी मराठीबाजांची गाणी गायचं जर कोणी असेल तर ते उषाताई यांचं नाव प्राधान्यानं घेतलं जात होतं. आणि विशेषतः अनेक मराठी लावण्यांच्यामधून उषाताई मंगेशकर आपल्या सर्वांना अत्यंत सुपरिचित आहेत. अत्यंत गोड गळ्याच्या या गायिका जत सारख्या एका ग्रामीण भागामध्ये येत आहेत, हे जतसाठी अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. यापूर्वी कधीही झालं नाही आणि भविष्यात होईल का नाही याची शक्यता आहे. असा एक आगळा वेगळा सोहळा आता जत नगरीमध्ये होतो आहे. येत्या पाच ऑक्टोबर रोजी उषाताई मंगेशकर यांच्या उपस्थितीमध्ये जत येथील सुप्रसिद्ध श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल या ठिकाणी सदरचा भव्यदिव्य सोहळा होत आहे. हा सोहळा कसा असणार आहे, याची रूपरेखा काय असणार आहे आणि या सोहळ्यामध्ये कुणाकुणाला पुरस्कार दिले जाणार आहेत आणि या संपूर्ण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल, तर त्याची सविस्तर माहिती आर पी आयचे एक दिग्गज नेते की ज्यांनी जत तालुक्यामध्येच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आर पी आयची एक जबरदस्त अशी आर पी आयचा जबरदस्त पाया ज्यांनी रोवलेला आहे आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या सोबतीनं गेले पस्तीस वर्ष ते सातत्यानं या संपूर्ण प्रवाहामध्ये सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहेत, असे संजय कांबळे यांनी सदरच्या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. आणि उषाताई मंगेशकर या जत नगरीमध्ये दाखल होत आहेत. सोलापूर, पुणे ते सोलापूर आणि सोलापूर ते जत असा त्यांचा प्रवास असणार आहे. आणि त्यांचं त्या जतमध्ये काय बोलणार, त्यां एखादं गीत गाणार का आणि सध्या कशा दिसत आहेत, तर या सर्व गोष्टीबाबतची एक उत्सुकता सर्व जतकरांना लागून राहिली आहे. या कार्यक्रमाचं स्वरूप कसं असेल आणि कसा कार्यक्रम होईल या संदर्भात माहिती देत आहेत संजयराव कांबळे.
सामाजिक उन्नती अपंग व निराधार पुनर्वसन विकास संस्था जत आयोजित आम्ही राज्यस्तरीय पुरस्कार देत आहोत. या पुरस्कार सोहळ्यासाठी राज्यस्तरीय राज्यामध्ये विविध क्षेत्रात, मग त्यामध्ये सामाजिक, राजकीय, धार्मिक, व्यापारी, उद्योजक, प्रशासकीय अधिकारी विविध क्षेत्रामध्ये काम केलेल्या व्यक्तींना आम्ही हा पुरस्कार देणार आहोत. आमची संस्था एकोणीसशे ब्याण्णवपासून काम करते विविध क्षेत्रामध्ये. त्यावेळेपासून आज अखेर सामाजिक उपक्रम या संस्थेच्या माध्यमातून आम्ही करीत आलेलो आहोत. संस्था जत तालुक्यात नव्हे तर सांगली जिल्ह्यात नावाजलेली संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आम्ही हा पुरस्कार वितरण सोहळा येत्या पाच ऑक्टोंबरला करणार आहोत. सांगली जिल्हा जत या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाला एक जागतिक कीर्तीचे संगीत क्षेत्रामध्ये अधिराज्य केलेले, ज्यांनी आपला गायनामधून सर्व देशात नव्हे तर जगामध्ये संगीत क्षेत्रात फार मोठी कामगिरी केली मंगेशकर कुटुंब. हे मंगेशकर कुटुंबातील या कार्यक्रमासाठी माननीय उषाताईजी मंगेशकर पार्श्वगायिका या कार्यक्रमाला उपस्थित राहून या सर्व क्षेत्रातल्या मान्यवरांना पुरस्कार त्यांच्या हस्ते आम्ही देणार आहोत. हा कार्यक्रम पाच ऑक्टोंबरला जत येथील श्री रामराव विद्या मंदिर हायस्कूल जत या ठिकाणी ठीक चार वाजता हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. या ठिकाणी हा कार्यक्रम भव्य दिव्य असा होणार आहे. या कार्यक्रमाला जत शहरातील, तालुक्यातील, जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनी उपस्थित राहणार आहेत. आणि या माध्यमातून मी आपल्या तालुक्यातील सर्वांना मी सांगू इच्छितो की हा इतिहास आहे की मंगेशकर कुटुंबामधील कोणीही या जत तालुक्याला आलं नव्हतं, परंतु हा इतिहास होणार आहे. याचा या तालुक्याचं भाग्य आहे की उषाताईजी मंगेशकर या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार होणार आहे. आणि या कार्यक्रमाला तालुक्यातील सर्व बंधू भगिनींनी उपस्थित राहून मोठ्या संख्येनं कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.